JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना दिली जाणारी रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करणं शक्य नसल्याची प्रांजळ कबुली सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना दिली. वित्त विभागानं गेल्या आठवड्यात लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय तसेच आदिवासी विकास विभागाचा अनुक्रमे चारशे दहा कोटी तीस लाख आणि तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी महिला आणि बालविकास विभागाकडे वर्ग केला. त्यावरून शिरसाट यांनी संताप व्यक्त करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली होती. सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यास ठाम विरोध करत ते म्हणाले, फेब्रुवारीत जेव्हा लाडक्या बहिणींसाठी निधी कपात करण्याबाबतची फाईल माझ्याकडे आली होती तेव्हा आपण निधी कपात करू नये असे स्पष्ट अभिप्राय दिला होता. माझ्या खात्याकडे तीन हजार कोटींचं दायित्व आहे. अशावेळी खाते चालवणं मुश्किल होईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.